ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खारघरच्या डोंगरावर बिबट्या दिसल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गेल्या काही महिन्यात सोनेरी कोल्ह्यांच्या वावरामुळे त्रस्त झालेले खारघरमधील नागरिक पुन्हा एकदा भयभीत झाले आहेत. खारघर टेकडीवरील फणसवाडी, चाफेवाडी ग्रामस्थांना गेल्या आठ दिवसात अनेक वेळा बिबट्या दिसून आल्यामुळे रहिवाशांमध्ये घबराट पसरली आहे. वन विभागाने या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या खारघर, नवी मुंबई, रोहिंजण आणि मुंब्रा परिसरात मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू आहे. कामाच्या खडखडाटामुळे आश्रयासाठी बिबट्या, कोल्हा आदी वन्यजीव डोंगरावरील जंगलात वास्तव्य करत असावेत अशी चर्चा परिसरात सुरू आहे. खारघर डोंगरावरील फणसवाडी, चाफेवाडी पाड्यातील नागरिक, खारघर आणि नवी मुंबई महापालिकेत सफाई कामगार तसेच काही नागरिक नवी मुंबई आणि खारघर परिसरात अनेक ठिकाणी रोजंदारीवर काम करत आहेत. त्यामुळे दुचाकी तसेच पायवाटेने त्यांना ये जा करावे लागत आहे. काही कामगारांना रात्रपाळीवर जावे लागते. गेल्या आठ दिवसात पाड्यातील ग्रामस्थांना चाफेवाडीकडून फणसवाडीकडे जाणारा रस्ता ओलांडताना बिबट्या दिसून आल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाकडून ठोस उपाययोजना करून बिबट्याला बंदिस्त करावे अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. सुरक्षा रक्षकाच्या खोलीमध्ये लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हा बिबट्या कैद झाला आहे.